करा, सुरू करा. केलं. चला नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या लाईव्ह सेशनमध्ये. सर्वप्रथम एक गोष्ट क्लिअर करतो की आता हे आजचं लेक्चर आपल्याला घ्यायचं नव्हतं, नंतर कधीतरी घेतलं असतं, पण झालं असं की आपल्याला माहित आहे काल हरित क्रांतीचे प्रणेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांची जी काही जयंती होती आणि त्या जयंतीनिमित्त आपण एक काय केला होता, एक पेपर घेतला होता. आता पेपर घेतल्यानंतर त्याला खूप चांगला प्रसाद मिळाला, अभूतपूर्व प्रसाद मिळाला. खानदेशापासून विदर्भापर्यंत आणि काही दक्षिण कोकणापर्यंत महाराष्ट्रातील जवळपास सर्व विद्यार्थ्यांनी मनाभावातून प्रामाणिकपणे पेपर सोडवला आणि आपल्याला आन्सर कीचे फोटो पाठवले. त्याच्यामधले अजून काही पाहायचे बाकी, ज्याने की आज सोडवला असेल किंवा काल संध्याकाळ सोडवला असेल. परंतु एक गोष्ट मला अभिमानाने सांगा वाटते की आपण ज्या गोष्टीसाठी काम करतोय त्या गोष्टीला कुठेतरी आपल्याला यश मिळतंय. कारण की विशेषतः ग्रामीण भागातले पोरं त्यांचा स्वतःच्या मेहनतीवरचा विश्वास वाढत चालला आणि हाच आत्मविश्वास त्यांना खाकी वर्दीपर्यंत घेऊन जाईल. लेक्चर बघणाऱ्यापैकी एकाने जरी आज प्रामाणिकपणे मी जे काही सांगतो ते केलं आणि त्याचा रिझल्ट आला तर आपली आजची मेहनत सगळी सार्थक झाली, याचा मला अभिमान असेल. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आशा बाळगतो सर्वजण एकदम मस्त असाल, तंदुरुस्त असाल. पावसा पाणी दिवसा तर थोडी काळजी घ्या आणि मेन म्हणजे छानपैकी जेवण करा, गरम गरम खात जा, थोडं बरं राहतंय. आता मेन गोष्ट अशी आहे की आपण मुद्द्यावर येऊया. आता काल आपण पेपर घेतला, बरोबर आहे. <clears throat> काल पेपर घेतला, पेपर घेतला तर पोरांनी आन्सर कीचे फोटो पाठवले आणि मग त्यांना मार्क विचारले, काय रे बाबा तुला मार्क किती पडले, तर कोणी म्हणा 70, कोणी 72, म्हणजे 55, 40, म्हणजे सरासरी 50च्या पुढचेच होते, 60, 65, 70. पण त्यातल्या त्यात आपण जर बघितलं 65 ते 75 या दरम्यान जो आकडा आहे तो खूप जास्त आहे. आपण कालच्या पेपरला अनुसरून अपेक्षित मार्क पण सांगितले होते की मुलांना 82, 83 पडले पाहिजे, मुलींना 74, 76 पडले पाहिजे. का तर ती पेपरची तेवढी रेंज होती. आता हे कशावरून ठरवायचं, तर येणारी भरती रिक्त पदांची ही 100% खात्रीची गोष्ट आहे आणि येणाऱ्या भरतीत लागायचं असेल तर आपल्याला इतरांपेक्षा 2 पावलं पुढे जायचंय. मग करायचंय काय, तर त्याच्यामध्ये एक गोष्ट पोरांची आहे की अभ्यास सगळेजण करतायत, 100% सांगतो, तुम्ही नाही तुमच्या आजूबाजूचे सगळेच अभ्यास करतायत. जरी कोणी दाखवत असेल कोणी दाखवत नसेल. आता बघा दोन प्रकारचे पोरं असतात, एक सकाळी लॅबमध्ये जाते, संध्याकाळी लॅबमधून संध्याकाळी वापस जाते. त्याला विचारलं काय अभ्यास केला, काय नाही केला, वायफाय होतं, मस्त वेबसिरीज पाहिली. हा एक गट आहे. आणि दुसरा एक गट आहे जो कुठेतरी प्रामाणिकपणे काम करतोय, ज्याला घरून पैसे मिळणं शक्य नाहीये, कष्ट करतोय आणि आपल्याला मिळेल त्या वेळेमध्ये 2-4 तास अभ्यास करतोय आणि तो 100% यशाच्या जवळ आहे.
आता तुम्ही कोणत्या गटामध्ये येताय, घरून पैसे मिळताय, त्या पैशाला तुम्ही न्याय देताय का, आपल्यासाठी आई वडील जे कष्ट घेताय त्या कष्टाचं तुम्ही फळ देणार का, हे तुम्ही स्वतःला विचारायचं आहे. बाकी तितकं काय तत्वज्ञान मला सांगता येणार नाही, तुम्ही स्वतःला ओळखू शकता. पण एक गोष्ट अशी आहे की त्याच्यामध्ये सांगण्याचा मुद्दा हा होता पोरांचा की सर पेपर आम्ही सोडवतोय, सगळं काय आहे, आमचा अभ्यास पण झालाय असं आम्हाला वाटतंय, पण सर मार्क वाढत नाहीत, मग यावर कराव काय, याच्यावर कराव काय? आता हे एक दोघाचं असतं, तिघा चौघाचं असतं, तुम्ही आपल्या कॉलवर सांगून टाकला असतं. पण असं ज्यांना प्रश्न पडलाय अशा पोरांची संख्या खूप जास्त आहे. आता काहीला प्रश्न पडत नाही, ते एकदम निवांत आहेत, मुन्नाभाई MBBS वाले, त्याला माहित आहे जेव्हा जाहिरात येईल का तेव्हा ते अभ्यासाला लागतील आणि ते अभ्यासाचा पूर्ण पण होऊन जाईल, ते लागतील, त्याला गॅरंटी आहे. म्हणून ते आतापासून अभ्यास करणं, अशा फालतू पेपर सोडवणं, असे फालतू धंदे ते करत नाहीत. त्याला प्रचंड विश्वास आहे की बा आपण 100% लागतो, फक्त जाहिरात येऊ द्या, फॉर्म भरला की अभ्यासाला लागूया, ग्राउंडला लागूया, सिलेक्शन लिस्ट, अभिनंदन, पेढे वाटा पेढे. ते त्याच्यासाठी आपलं नाहीये. ज्याला वाटतं की आपण लागलो पाहिजेत, आपलं अजून काही लागायचं खरं नाहीये, आपण आतापासून तयारी सुरू ठेवली पाहिजे, त्यांच्यासाठी आजचं लेक्चर आहे. फक्त मी जास्त करणार नाही तुम्हाला गोष्ट कन्फ्यूज, फक्त 5 पॉईंट सांगेल, 3 ते 4 पॉईंट सांगेल मेन मेन, तेवढे तुम्ही कराल ही अपेक्षा आहे. आता करायचंय काय, तर आपण जर कालचा पेपर पाहिला तर पेपरमध्ये ॲव्हरेज 81-82 मार्क पाहिजे होते, त्याच्यापासून तुम्ही किती दूर आहेत हे स्वतःला ओळखा. काहीला 60 असतील, काहीला 70 असतील, काहीला 75 असतील, प्रत्येकाचे अलग अलग गट आहेत. आता जे 60 पेक्षा पण कमी आहेत, एक तर तुम्ही नवीन असणार आहेत किंवा तुम्हाला जास्त अनुभव नसणार आहे पाठीमाग तुमच्या. काहीच असं आहे की एकदा भरती मारली, दोनदा मारली, तीनदा मारली, पण मार्कचा रेशो काय वाढून झालाय. पहिली भरती मारली तेव्हा 70 पडले, दुसरी मारली 73 पडले, नंतर मारली 74 75 पडले, पण जो आलेख मार्काचा वाढायला पाहिजे तो मार्काचा आलेख काय वाढत नाही. बाबा रे, मग स्वतःला विचार, नेमकं पाणी मुरायलंय कुठं, असं का व्हायलंय स्वतःला विचारा ना. कारण प्रत्येकाच्या आपापल्या बुद्धी कुवतीनुसार प्रत्येकाच्या समस्या अलग अलग आहेत. आता उदाहरणार्थ कालच्या पेपरमध्ये बऱ्याच पोराला मराठी थोडी टफ वाटली. कालच्या पेपरमध्ये मराठी, आता बघा मराठीमध्ये आपल्याला काय करायचंय, मराठीमध्ये आपल्याला 2 अँगल अभ्यास करायचा आहे आणि हे मार्क जे आहेत ना मराठीचे, हे हक्काचे मार्क आहेत. समजा पॅटर्न वाईज जर पेपर आला, लकीली पॅटर्न वाईज जर पेपर आला तर आपण तिथं 25 पैकी 21-22 पर्यंत जाऊ शकतो. मी 25 पैकी 25 म्हणत नाहीये, कारण 25 समजा मार्क प्रश्न असतील तर 25 पैकी 15, 14, 16 घेणारे भरपूर येतं, लाखो पोरं येतं. पण तिथून पुढे 17, 18, 20, 21 इथं पोरांची संख्या कमी कमी होत जाते. मग आपल्याला मराठीचा अभ्यास करताना दोन अँगलला अभ्यास करायचा आहे. तर मराठीमध्ये आपल्याला अगोदर व्याकरण पण चांगलं करायचंय. काय करायचंय? मराठीचा व्याकरण चांगला अभ्यास करायचंय आणि मराठीमध्येच आपल्याला काय करायचं आहे, जो शब्दसंग्रह आहे, शब्दसंग्रह इथं सुद्धा भर द्यायचा आहे. काय करायचं आहे? इथं सुद्धा भर द्यायचा आहे. आता झालंय काय, पोरांना एकच रट्टा लावलाय. आता या युट्यूब मुळे म्हणा किंवा काही म्हणा, उठसूट कोणी पण काय करायलंय, व्याकरण जास्त करायलंय. काय करायलंय? व्याकरण करायचंय, मी नाही म्हणत नाहीये. तुम्ही प्रयोग करा, तुम्ही अलंकार करा, तुम्ही <clears throat> त्याच्यानंतर वर्णमाला करा, मराठी भाषा उगम सगळं सगळं समाज विमा सगळं करायचंय, सोडायचं नाहीये. पण बाबा रे थोडं इथं पण बघ ना. अरे जर तू दिवसामधले व्याकरणाला 2 तास देत असतील, सरासरी 2 तास देत असतील, तर इथं तू 30 मिनिट तर दे, दिवसामध्ये तर 30 मिनिट तर दे तू. अरे बाबा शब्दसंग्रहामध्ये पण ठरलेलं आहे, तुला शब्द समूहाबद्दल शब्द येणार आहे, तुला समानार्थी शब्द येणार आहे, तुला विरुद्धार्थी शब्द येणार आहे, मनी येणार आहे, येणार आहे, तुला त्याच्यामध्ये ठराविक ठरलेलं आहे. इथं नवीन काही फसकन प्रश्न पडत नाही. आणि समजा एखादा नवीन शब्द विचारला किंवा एखादा नवीन म्हण विचारली, एखादा काहीतरी नवीन विचारलं, शक्यतो शब्द संग्रहासाठी तुम्हाला सगळ्यात बेस्ट आहे PYQ, सगळ्यात बेस्ट. आतापर्यंत काय काय म्हणी विचारलं होता, काय काय समानार्थी, काय काय विरुद्धार्थी ते असते बघा, अशुद्ध शब्द, शुद्ध शब्द, ठरलेले शब्द आहेत ते. मग हे जर आपण एवढं केलं आणि आपण विषयानुसार जर गेलो, मराठीमध्ये चांगले मार्क, नंतर गणित बुद्ध चांगले मार्क, नंतर जीके मध्ये चांगले मार्क, असं आपण आपला बेस्ट दिला, टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं मार्क वाढतात. पण होतंय काय, आपण एकाच्या मागे लागलो ना दुसऱ्याला विसरून जातो. असं करू नका, आपल्याला दोन्हीकडे तेवढं बॅलन्स ठेवावं लागणार आहे. तेव्हा आता बघा इथं 2-3 मार्क वाढतील, इथं 2-3 मार्क वाढतील, तुमच्या मार्काच्या संख्येमध्ये वाढ व्हायला सोपं जाईल. समजा काय सांगालो, मुद्दा सांगण्याचा असा आहे की फक्त व्याकरण करून किंवा शब्दसंग्रह करून होणार नाही, आपल्याला दोन्ही गोष्टीमध्ये बॅलन्स साधायचंय, दोन्ही गोष्टीमध्ये परफेक्ट करायचंय. आणि बेस्ट काय तर मग PYQ करा, सगळ्यात बेस्ट. कुठलंही मराठी व्याकरणचं कोणतंही पुस्तक घ्या, आता काय काय म्हणजे पुस्तक कोणतं, कोणतंही पुस्तक घ्या, सगळ्या पुस्तकामध्ये एकच असणार आहे, वेगळं काही नसणार आहे. त्यामुळे करायचंय काय, तुम्हाला शब्दसंग्रह सुद्धा भर द्यायचंय, कारण इथं सुद्धा प्रश्न जास्त आले तर व्हायला काय, इथं मार्क पडाले पण इथं चुकाले तर म्हणून काय करा, इथं पण भर द्या. त्यामुळे सांगण्याचा मुद्दा काय की आपल्याला विषय स्किप करायचा नाही. आता याच्यामुळे झालं असं की याच्यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता, आता ते डोक्यातून काढा की सर मग बेसिकच आहे, मला गणित जमत नाही, मला बुद्धिमत्ता जमत नाही. करायला बसल्यावर सगळं जमतंय.
<clears throat> करायला बसल्यावर सगळं जमतंय, A to Z जमतंय. जगामध्ये असं काहीच नाही की जे आपण विचार करू शकतो ना ते आपण करू पण शकतो. मी काय सांगालो, जर तुम्हाला वाटतंय की आपण गणिताला आपल्याला थोडा वेळ दिला पाहिजे, आपलं गणित कच्चं आहे, तर आधी गणितामधले टॉपिक काढ, ते टॉपिक चांगले कर. मी वारंवार सांगतोय की बऱ्याच पोरांमध्ये मनामध्ये काय गणिताची खूप प्रचंड भीती आहे. अरे टेन्शन घ्यायचं नाही, जर आपल्यासारखा हाडामास दुसऱ्या पोराला जमायले तर ते आपल्याला पण जमणार. एक तर आपण केलं नाही किंवा आपण मनामध्ये भीती ठेवली, मग केलं नाही ना तर मग आता कर, पण भीती आहे ना ती भीती कमी होईल, कॉन्फिडन्स वाढेल. एक आपण का एवढे पण आता कच्चे नाहीत की आपल्याला भागाकार गुणाकार बेरीज येणार नाही, सगळं येतंय. मग करायचंय काय, तर आपल्याला जे परीक्षेला महत्वाचं आहे तेवढे अगोदर, ज्याला गणित प्रॉब्लेम त्यासाठी सांगतोय की ज्याचा प्रॉब्लेम गणित आहे, थोडक्यात सांगतोय मी, ठीक आहे, ज्याचा गणित आहे त्यानं गणितामधले अगोदर IMP topic काढायचे, किमान तेवढे टॉपिक चांगले करायचे. म्हणजे या टॉपिकमध्ये तुला काही जरी विचारलं तर तुला ते 100% आलं पाहिजे. 13-14 टॉपिक आहेत. भूमितीसारखं एक छोटंसं प्रकार एक विषय आहे गणितामध्ये, आपल्याला भूमितीला सुद्धा स्किप करायचं नाहीये, हे सुद्धा करायचे. एक लक्षात ठेवा, तुम्ही जोपर्यंत सगळा अभ्यासक्रम कव्हर करणार नाहीत ना तोपर्यंत मार्क वाढणारच नाहीत. मी नेहमी सांगत असतो, तुम्ही हे डोक्यातून काढून टाका आता की एखादं छोटंसं पुस्तक आणायचं, काहीतरी एखादा 100-200 रुपयाचा क्लास लावायचा आणि लागून जाणार नाही. तुम्हाला इतरांपेक्षा एखादं पाऊल पुढे राहावं लागणार आहे. काल इतक्या पोराने आन्सर की पाठवल्या की मला अजून सुद्धा त्या पूर्ण बघणं झाल्या नाहीत. टॉपरची लिस्ट काढायची आणि एकापेक्षा एक पोरग बेस्ट आहे. त्यामुळे स्पर्धा आपली लाखो पोरांसोबत आहे, पण अगोदर स्पर्धा स्वतःसोबत लावा. विषयानुसार एक एक विषय पूर्ण करत जा. जेव्हा तुम्ही मराठी करसाल, गणित करसाल, बुद्धिमत्ता करसाल, जीके करसाल ना, तेव्हा मार्क तुमचे ऑटोमॅटिक वाढत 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 जातील, 100% वाढतील. आज तुम्ही इथं येत ना, आपल्याला इथं पोहोचायचं ना, चमत्कार घडणार नाही, एकदम मार्क वाढत नाही. जर तुम्ही, मी गॅरंटी सांगतो, समजा तुम्हाला आता जर सराव तुम्ही कुठल्याही अकॅडमीचा सोडवा, कुठल्याही क्लासचा सोडवा, तुम्ही जर सराव पेपर सोडवताय आणि या सराव पेपरमध्ये तुम्हाला आज 70 किंवा 73 या रेंजमध्ये मार्क येत असतील तर तुम्ही कोणताही पेपर सोडवा, तुम्हाला रेंज हीच असणार आहे, ॲव्हरेज रेंज हीच असणार आहे. त्यामुळे एखाद्याला 70 पडत होते आणि तो डायरेक्ट 80 वर गेला असं होत नाही. माणसाला टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं पुढे पुढे जावं लागतं. आणि हे टप्पे टप्पे कसे पूर्ण करायचे, तर जिथं आपले मार्क चाललेत, मी म्हणलो सुरुवातीलाच की नेमकं पाणी मुरायलंय कुठं. समजा तुला कळलं की मराठी व्याकरणामध्ये मला शब्दसंग्रह करावा लागणार आहे, तर मग शब्दसंग्रहावर काय कर, थोडा जोर दे, इथं थोडा जोर दे. 30 मिनिटं करायचा का, चल 1 तास करून टाक, काय रक्ताचं पाणी एकदाच काय करायचं करून टाक, काय बिघडणार आहे. 30 दिवसामध्ये लय झाले 30 दिवस शब्दसंग्रहाला करायला बसलं तर 15 दिवसामध्ये पण करा, कारण 50% तुमचं ऑलरेडी झालंय, 50%च करायचंय. त्यामुळं एक एक तास वेळ दिला, हे म्हणजे डोक्यात ठेवूच नको ना, अरे मग शब्दसंग्रह राहिलाय, शब्दसंग्रह राहिलाय, अरे लाग एकदा मागण करून टाकण्याचा सापळा सूप.
सुपडा साफ करून टाकायचं, काय करायचं ते. समजा एखाद्याला गणित अवघड चाललंय, नुसतं डोक्यात किती दिवस विचार करणार, गणित अवघड चाललंय, गणितात मार्क पडतात, मार्क पडतात, मार्क पडतात. तुम्ही तुमचा तिथं वेळ दिला पाहिजे, अचानक चमत्कार घडत नाही. आता काल एक चूक खूप मोठी पोरांनी केली की ती म्हणजे काय, की मी नेहमी सांगतो की बाबा रे पेपर सोडवताना प्रॉपर अँसर की वापर, अँसर की वापरा. इथं काय होईल माहितीये का, अँसर की जर वापरली ना तर तुमचा परिपूर्ण सराव होईल. काय सांगायलो, परिपूर्ण सराव होईल. आता काही काही पोरांचा अभ्यास चांगला असते, पण ऐन टायमात परीक्षेमध्ये किंवा इथं पण सिली मिस्टेक ही मिस्टेक होते का? जर आपण चांगला सराव करतोय, जर आपण संपूर्ण फोकस सोडवतोय तर मिस्टेक का होते? समजा एखादा खूपच प्रश्न लेंदी असेल, खूपच अवघड असेल, चालू घडामोडीचा किंवा एकदम किचकट प्रश्न आहे आणि तो चुकवत असेल तर मी समजू शकतो ना, पण ज्याचा तो अभ्यास केलाय तुला ते येत नाही तू तरी चुकवायला, तर असा मूर्खपणा होता कामा नये, असा मूर्खपणा. आणि ही एक चूक ना तुम्हाला खूप महाग पडणार आहे, खूप जास्त महाग. आता एखाद्याला एक मार्क जर कमी पडला असेल तर त्या एक मार्क मध्ये ताकद आहे तुम्हाला एक वर्ष परत मेहनत करायला लावायचं. मग लक्षात ठेवा, या एका मार्कमुळं परत एक वर्ष मेहनत केलं तुम्हाला काय फायदाच आहे का? नाही. त्याच्यामध्ये खूप सारा तुमचा लॉस आहे. अरे एका वर्षामध्ये तुम्ही हिशोब लावा ना, तुमचा पगार किती चाललाय, परत एका वर्षामध्ये तुम्ही हिशोब लावा ना, तुमचं रेंटमध्ये किती जाणार, तुमचं मेसमध्ये किती जाणार आहे, लॅबमध्ये किती जाणार आहे, मग आर्थिक नुकसान किती व्हायले, शारीरिक नुकसान किती व्हायले, कशामुळं? या एका मार्कामुळे. मग सांगण्याचा मुद्दा आहे की बाबा रे पेपर सोडवताना प्रत्येक मार्कला वेटेज दे, प्रत्येक मार्कला सिरियसलीच घे आणि पेपर सोडवताना फुल फोकसनं पेपर सोडवायचा. तू बॅक अकॅडमीचे किंवा क्लासचे सोडवतो ना सोडवतो मला माहित नाही, पण ज्या वेळेस तू व्हिजनखाकीचा पेपर सोडवतो त्यावेळेस तुला तन मन धनानं फुल फोकसनं सोडवावं लागणार आहे, कारण प्रत्येक पर्याय तुला कन्फ्युज होईल, प्रत्येक शब्दात तुला कन्फ्युज होईल. आणि जर असं अवघड वाटणारा पेपर तुझा प्रॉपर सोडवला, 100व्या प्रश्नापर्यंत तू पोहोचला तर भावा तू जिंकला, तू 100% जिंकला. किसी माय के लाल की मैं हिम्मत नहीं तेरे को हराने की. का तर तुझा आत्मविश्वास वाढलेला असेल. एखादा सोपा सोडवत असेल, 80-85 पडत असतील तर तू ते ठीक आहे, परंतु ज्यावेळेस तू मी गॅरंटी सांगतो आपल्या पेपरमध्ये जर पोरगा 80+ गेलं तर त्याला कुठल्याही अकॅडमी पेपर द्या त्याला काही वाटणार नाही. का? कारण त्याचं तेवढा अनालिसिस झालंय, त्याचं तेवढं बारकाईनं प्रत्येक पर्यायाकडे पाहणं. आता पर्यायाने एक गोष्ट आठवली की मार्क का वाटत नाही माहितीये का? तुम्ही एक गोष्ट खूप चुकीची करताय, ते म्हणजे काय, फक्त पाठांतर, फक्त पाठांतर. पाठांतर काय, फक्त वन लाईनर, काय? One liner. तर फक्त वन लाईनर पाठ करून तुम्हाला वाटतंय का 30-40 हजार रुपये महिना तुम्हाला मिळेल? नाही, ते दिवस गेले आता. काही गोष्टी पाठ कराव्या लागतात का? हो, पाठ कराव्या लागतात, पण काही गोष्टी आपल्याला समजून सुद्धा घ्याव्या लागतात. तुमचं व्हायला काय माहितीये का, आपण ज्यावेळेस एखादा प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे, तुम्ही पाठ केलं, संपला आहे. करू नका असं म्हणत नाही, हे करा, तुम्ही हे करा, पण अजून एक गोष्ट थोडीशी ऍडव्हान्स करा की तुम्ही काय करता, ज्या वेळेस PYQ घेता, जुन्या प्रश्नपत्रिका, ज्या प्रश्नपत्रिका झाल्या आता झालेल्या प्रश्नपत्रिकांचा ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करताना, ही गोष्ट <clears throat> खूप महत्वाची आहे, थोडं बारकाईने लक्ष द्या, ही गोष्ट खूप महत्वाची आहे. इथं बऱ्याच पोरांना चुकते हं. विलास, फक्त एक मिनिट, करंटचं पण बोलूया आपण. हे जरा थोडं थोडं सिरियस ऐका. काय सांगायलो की महाराष्ट्रामध्ये आज जर 10 लाख पोरं तयारी करणार असतील तर त्याच्यामधले 9 लाख पोरं पुस्तकं सेम वापरतात, सेम वापरतात, सेम. काहीच्या क्लास पण सेम आहेत, बॅच पण सेम आहेत, पुस्तकं सेम आहेत, युट्यूबला ज्याचं लेक्चर बघतात ते मास्तर पण सेम आहेत, सगळा पॅटर्न सेम झालाय. पण इतक्यातून सुद्धा आपल्याला जर पुढे जायचंय तर आपल्याला स्वतःला काही स्किल डेव्हलप करावं लागतील, स्वतःला काही गोष्टी शिकाव्या लागतील. मग काय करायचं सर? तर मी तुम्हाला एक सिक्रेट सांगतो. काय करायचं, एक तुम्हाला माहित सुद्धा असेल काहीला, एक काम करायचं की तुम्ही ज्यावेळेस पेपर सोडता ना, म्हणजे काय, तुम्ही एखादी समजा प्रश्नपत्रिका सोडवताय जी की झालेली आहे ऑलरेडी, महाराष्ट्र पोलीसचा एखादा झालेला पेपर तुम्ही सोडवताय, तर होतंय काय, आपण पेपर घेतो, त्याची प्रिंट मारतो किंवा पुस्तकात ते पेपर असतो, तो पेपर आपण घेतो, दन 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 आपण तो पेपर सोडवतो, नंतर मार्क चेक करतो, 80 मार्क पडतात, 60 पडतात, 70 पडतात, आपण ते गुंडाळून ठेवून देतो. साफ मूर्खपणा आहे हा, तुम्ही स्वतःचं नुकसान करून घेताय. आता स्वतःला काय वाटलं पाहिजे की आपल्याला 60 पडले, 70 पडले, जे पडले ते पडले, पण जे चुकले ते का चुकले? मी नेहमी या गोष्टीवर भर देतो की जे चुकले ते का चुकले, इथं चुकू द्या, 70 नाही 60 पडू द्या, पण आपले इमानदारीचे असले पाहिजे. 65 पडू द्या, पण आपल्याला वाटलं पाहिजे की आपल्याला आपल्या मेंदूला बहुतेक थोडं टेम्परेचर वाढलं गड्या, मेंदूवर ताण आला गड्या, असे प्रश्न होते. नाही तर उगाच काहीतरी सोडवायला, स्वतःला खुश करून घ्यायला, चॉकलेट द्यायला, स्वतःला फसवणं अवघड आहे, दुसऱ्याला फसवणं खूप सोपं आहे. त्यामुळे करायचंय काय, तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्ही ज्यावेळेस PYQ चा अभ्यास करता त्यावेळेस तुम्हाला जे 4 पर्याय आहेत ना, 4 पर्याय, या 4 पर्यायापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. 4 पर्यायापर्यंत पोहोचा. समजा एखादा प्रश्न आहे, गव्हर्नर जनरल असेल, व्हाईसरॉय असेल, किंवा तुमच्या राज्यघटनेचा कलम असेल, किंवा संविधानामधल्या महत्वाच्या तारखा असतील, किंवा इतिहासामधले महत्वाचे इसवी सन असतील, काय असतील, महत्वाचे इसवी सन असतील किंवा महत्वाच्या तारखा असतील, किंवा राज्यघटनेच्या महत्वाच्या कलमा असतील, काही असेल महत्वाचं काही असेल, समजा 4 पर्याय आहेत ना, तर मग समजा 4 पर्याय आहेत, 1 2 3 4, आता उत्तर तुमचं 2 नंबर आहे, तर हे काय बुवा, हे काय बुवा, हे काय बुवा, असं थोडंसं बघत चला. पेपर तुम्ही 90 मिनिटामध्ये सोडवताय, समजा 1.5 तास पेपर सोडवताय ना, तर नंतर गॅप घ्या हवं थोडासा, परंतु अजून 1.5 तास तिथे टाइमपास करा, त्याच्यावर नेटवर माहिती सर्च करा आणि एक्स्ट्रा माहिती काय भेटते, बाकीच्या पर्यायानंतर एक्स्ट्रा माहिती काय भेटते, ही माहिती लिहिण्यासाठी एक स्पेशल वही करा. ही माहिती लिहायला काय करा, एक स्पेशल वही करा, त्याला हवं तर छानपैकी नोट्स म्हणा काही म्हणा, आणि त्याच्यामध्ये लिहून काढा की तुम्हाला ही गोष्ट अगोदर माहीत नव्हती, ही तुम्हाला माहीत झाली. म्हणजे होईल काय, तुम्हाला अगोदर 60% तुमचा अभ्यास होता, पण तुम्ही तुमच्या ज्ञानामध्ये अजून भर टाकली, आणि ज्यावेळेस तुम्ही अशी भर टाकणार त्यावेळेस तुमचे मार्क ऑटोमॅटिक वाढणार. तुम्हाला हे सांगायला कोणत्याही ज्योतिषाची गरज नाही. मग करायचंय काय, तर नुसतं PYQ पाठ करून होणार नाही आपल्याला. आणि होते का माहितीये का, पोलीस भरतीमध्ये जवळपास 55 ते 60% प्रश्न जशास तसे रिपीट रिपीट येतात. कधी कधी 60-60 70-70 प्रश्न ठाण्याला बघा, कुठेही बघा तुम्ही पेपर काढा जुने, कधी कधी नवीन होईल, परंतु 99% मी सांगतो PYQ चा तुम्हाला 100% फायदा होणार, 100%. तुमच्या याच्यातली मेहनत कधी वाया जाणार नाही. तुम्ही एका एखादा मोठा टॉपिक वाचाल, अवघड टॉपिक चांगला करसाल, त्याच्यामधला प्रश्न येईल की नाही मी सांगू शकत नाही, पण तुम्ही PYQ करा, याच्यामध्ये तुम्हाला ॲज it is दिसते. आणि झालंय काय, आता सगळे पोरं ते करायलेत, सगळे करायले, तुम्ही करताय का नाही माहित नाही. आपली PYQ ची बॅच पण आहे, इथं आपण स्पेशल जेवढे महाराष्ट्रामध्ये पेपर झाले, महाराष्ट्रामध्ये मागच्या वर्षी जेवढे पेपर झाले, प्रत्येक जिल्ह्यातल्या, प्रत्येक जिल्ह्यामधल्या जनरल नॉलेजचा प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण घेतोय. फक्त मला वाटतं एक लेक्चर झाले त्या बॅचमध्ये, परंतु तुम्ही बॅच लावली पाहिजे असं काय नाही, तुम्ही स्वतः करताना सुद्धा असं करा की तुम्ही चारही पर्यायापर्यंत पोहोचा. म्हणजे तुम्हाला काही गोष्टी माहित येतात, त्या माहीत असणाऱ्या गोष्टीमध्ये अजून भर पडेल, ज्ञानामध्ये भर पडली की मार्कामध्ये 100% वाढ होईल. मग मार्क वाढणच का, तर तू हे करण झाला, तुला सगळं आयतं पाहिजे, आयतं सर नोट्स द्या, और तू पण थोडीशी घास की, तुला उद्या 50,000 पगार मिळणार आहे, मान सन्मान मिळणार आहे, मग तुला काही गोष्टी एफर्ट घ्याव्या लागतील का नाही? सगळ्याच गोष्टी दुसऱ्यावर अवलंबून जमत नाही, काही गोष्टी आपल्याला सुद्धा कराव्या लागतात आणि तुम्ही 100% ते करणार. गणित बुद्धिमत्ता अवघड नाही, गणित आणि बुद्धिमत्ता यासाठी तुम्हाला सराव द्यावा लागेल, सराव करावा लागेल. आणि एक गोष्ट, पेपर सोडवताना पेपर आणि मार्क, पेपर मधले मार्क ठरवणारी अजून एक गोष्ट आहे की जी तुमच्यामुळे तुम्हाला वाटतं की मार्क वाढत नाहीत का वाढत नाहीत, तर पेपर सोडवताना एक गोष्ट तुमची चुकते मित्रांनो, ती म्हणजे वेळेचं नियोजन.
वेळेचं नियोजन आपला आता बघा, कालच्या पेपरमध्ये आता 90 मिनिटं वेळ आहे ना आपल्याला, मग 90 मिनिटला 90 मिनिटं वापरा ना. तुम्ही <clears throat> एका तासामध्ये पेपर सोडवला म्हणजे तुम्हाला काय पुरस्कार भेटणार आहे का? हा, भेटणार आहे का पुरस्कार? नाही. मग उगाच स्पीडमध्ये सोडून पण काही फायदा नाही. रोडवर बघा, प्रवास करताना गाडीची लिमिट असते, या स्पीडने गाडी चालवा, मग त्या स्पीडने जा ना तुम्ही, त्या स्पीडने जा. तुम्हाला 90 मिनिटं वेळ दिलाय, तुम्ही 60 मिनिटं सोडवले, चांगली गोष्ट आहे, वाईट नाही. पण होईल काय की घाईघाईमध्ये तू चारही पर्याय नीट वाचायचा नाही, मग तुला होईल काय, अरे बाप रे हे होतंय हो याच उत्तर, असं तू एक जरी गेला तर बाकी 30 मिनिटं तू एक काय कामाचे. मग त्यामुळे करायचे काय, वेळेचे नियोजन आतापासून ही स्किल डेव्हलप करा. ऐन टायमाला सवय लागत नाही. तुम्ही डायरेक्ट परीक्षा हॉलमध्ये गेले, पेपर दिला, मार्क वाढले असं होत नाही. आतापासून हे करत चला. विशेषतः गावाकडचे पोरं, तुम्ही एवढे कष्ट घेताय ग्राउंडचे, एवढं रक्ताचं पाणी करताय, मग पेपरमध्ये ऐन टायमाला वेळ पुरत नाही, सर मग हे झाला मग ते झाला, पर्याय नीट नाही वाचला, हे आत्तापासून सवय लावा ना. त्यामुळे काय करा मित्रांनो, जेवढं जास्त होईल तेवढे सराव पेपर सोडवत चला. कोणत्याही अकॅडमीचे कोणत्याही क्लासचे सोडवा, पण सराव पेपर सोडवत चला. आतापासून सोडवायला लागा. अभ्यास चांगला झाला असेल तर अभ्यास झाला असेल तर म्हणतो मी चांगला, सराव पेपर सोडवायला लागा. अभ्यास झाला नसेल तर अभ्यासाला लागा. आपल्याकडे अजून सुद्धा चांगला वेळ आहे. तुमचा जवळपास 50% अभ्यास झालाय, <clears throat> अजून आपल्याला 30-40% अभ्यास वाढवायचा आहे. ज्याचा अभ्यास नाही त्यांना अभ्यासाला लागा, ज्याचा अभ्यास चांगला आहे त्यांना सराव सोडवा, ज्याचा सराव पेपर झाले चांगले झाले तर अभ्यास चांगला झाला त्यांना रिव्हिजन करा. पण स्वतःला व्यस्त ठेवा, स्वतःला फोकस रोज सांगा की या वर्षी काही झालं तर आपल्याला माघार घ्यायची नाहीये. नाहीतर तुम्हाला मी नेहमी सांगतो, तुम्ही एक दिवस अभ्यास नाही केला ना तर फरक तुम्हाला पडणार आहे. तुमच्या पुढं 1000 पोरं निघून जातील, 1000 पोरं परत त्यांना माग काटणं तुम्हाला खूप अवघड जाईल. त्यामुळे एक एक दिवस स्पर्धा वाढणार आहे. मेरिट वाढायले काय तर स्वतःला सगळे झोकून द्यायले. तुम्ही कोणतीही लॅब बघा, कोणती अकॅडमी बघा, गल्ली बोळातली छोटी जरी अकॅडमी असेल तरी ती फुल झाली आहे. छोटीशी लायब्ररी असेल तिथं पोरं मावं नव्हतं, कारण प्रत्येकाला नोकरीची गरज आहे. त्यामुळे जर तुम्हाला सुख समाधानामध्ये पुढचं आयुष्य काढायचंय तर थोडे दिवस त्रास सहन करण्याची तयारी ठेवा आणि तुम्ही ते करणार, पण फक्त त्याला योग्य दिशा देण्याचं काम आम्ही करतोय, जेणेकरून तुमचा आत्मविश्वास वाढावा, तुमच्या स्वतःच्या मेहनतीवरचा विश्वास वाढला ना मित्रांनो, 100% मार्क वाढतात. चमत्कार एका दिवसामध्ये घडत नाही, टप्प्याटप्प्यानं. आज 60 पडले ना 65चं टार्गेट ठेवा, नाही तर आज 60 पडले ना नाही सर मला 80 पाहिजे, असं एकदम कसं होईल रे? तू 60 वर आहे ना बाळा, आधी 65 जाय, नंतर 70 जाय, टप्प्याटप्प्यानं जाय ना बेटा, 80 पर्यंत पोहोचशील तू. नाही तर डायरेक्ट 60 वरून 70 अशी कुठली मेडिकलमध्ये गोळी नाही. कोणी कुठेही क्लास लाव, असं 60 वरून 80 जात नसते.
टप्प्याटप्प्यानं एक टॉपिक, दोन टॉपिक, दोन विषय, 4 पेपर, 10 पेपर, 40 पेपर, तू तुझी मेहनत वाढव, तुझे मार्क वाढतील. त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाहीये. काही प्रश्न असतील, टेस्ट सिरीज सुरू आहे, पण टेस्ट सिरीजच्या अगोदर सगळे PYQ करून घ्या, नंतर टेस्ट सिरीज लावा. ठीक आहे. ज्यांचा अभ्यास झाला असेल त्यांनी टेस्ट सिरीज लावायला हरकत नाही. टेस्ट सिरीज पण चालू आहे आपली. ठीक आहे. जोपर्यंत भरती निघत नाही तोपर्यंत तिथे पेपर आपण सुरू देतोय. पेपर कशावर आहे? टेलिग्राम नाही, आपल्या ॲपमध्ये आहेत, ॲप डाउनलोड करा. ठीक आहे. ज्यांचा अभ्यास झाला नाहीये त्या प्रत्येकाला माझं एक सांगणं असेल की बाबा रे, आपल्याकडे अजून सुद्धा पुरेसा वेळ आहे. जोपर्यंत तुझा संपूर्ण अभ्यासक्रम कव्हर होणार नाही, काय सांगायलो, संपूर्ण अभ्यासक्रम कव्हर होणार नाही तोपर्यंत तुझे मार्क वाढणार नाहीत. तुला अभ्यास करताना फक्त जीकेचा किंवा फक्त एका विषयाचा करायचा नाहीये. अभ्यास करताना तुला मराठी पण करायचे आहे, तुला गणित प्लस बुद्धिमत्ता पण करायचं आहे आणि याचबरोबर तुला जीके सारख्या विषयाला सुद्धा वेळ द्यायचा आहे. आपण हे चारही विषय मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जीके सर्व विषय एकदम बेसिक पासून शिकवतो. याच्यामध्ये लेक्चर होतील, टॉपिक टेस्ट होतील, सराव पेपर होतील आणि रिव्हिजनसाठी नोट्स पण मिळतील. या सगळ्या गोष्टी आपण करून घेतोय. फक्त तू स्वतःचा बेस्ट दिला पाहिजे. जेवढं सांगायला तेवढं तुला करावं लागेल. जर तुझी इच्छा असेल शिकण्याची तर आपली ऑफर चालू आहे. उद्याच्या दिवस ऑफर असेल 50%. तर <clears throat> app download करा. काही मदत वाटली हा माझा नंबर आहे, बिंदास कॉल करा. आपल्या परीने जेवढं शक्य असेल तेवढं आपण 100% सहकार्य करू. फक्त तुमची सांगण्याची करण्याची तयारी पाहिजे, नाहीतर फीस कमी होऊन लावला क्लास. प्रत्येक रविवारी <clears throat> paper मी करतो प्रयत्न, पण नेहमी नेहमी शक्य नाही, कारण बॅच आहेत, पोरं आहेत, त्याच्याकडे मला लक्ष द्यावं लागतं. ठीक आहे. आपल्याला जसा वेळ भेटते तसं आपण 100% घेण्याचा प्रयत्न करूया. 60 येत आहे ना, कुठली टेन्शन घ्यायचं नाही, थोडीशी मेहनत वाढवा. घरून तयारी करतो, चांगली गोष्ट आहे आकाश, काय अडचण नाही, करा. घरून करून पण रिझल्ट येतंय, कुठे अकॅडमीतच गेलं पाहिजे असं काही नाही. घरून करा, पण काय करायला ह्याच्यावर फोकस द्या, नाहीतर दिशाहीन अभ्यास करसाल तर होणार नाही. ठीक आहे. एक विषय करायचा का नाही, तुम्ही जीकेचे 2 विषय दिवसाला करा आणि एक गणित किंवा बुद्धिमत्ता दोनपैकी एक करा. आपण ते दिवसाचं नियोजनचं एक लेक्चर घेतलंय बघा. प्रमोद, दिवसाच्या लेक्चरचं म्हणजे भरतीची तयारी करताना दिवसभरात आपण अभ्यास कसा केला पाहिजे याचं एक दिवसाचे नियोजन नावाचं युट्यूबला आपलं लेक्चर आहे, ते बघून घे. ठीक आहे. तिथं आपण सगळं डीप मध्ये सांगितलंय. 16 पासून PYQ गरज नाही काही, 16 पासून काही करू नका. सगळ्यात अगोदर जी मागची झाली भरती तेवढे चांगले करा अगोदर, तेवढे जरी परफेक्ट केले ना आपला 80% अभ्यासक्रम सहज कव्हर होते, सहज सहज गॅरंटी सांगतो. ठीक आहे. स्कोर वाढेल वाढेल, थोडीशी मेहनत वाढवा, अभ्यास वाढवा, वाढेल. चालेल. सर्वांनी छानपैकी अभ्यास करा, स्वतःची, स्वतःच्या परिवाराची आणि आरोग्याची काळजी घ्या. बिनधास्त राहा, एकदम वाढत नाहीत पण हळूहळू हळूहळू मार्क वाढतात, 100% वाढतात. चालेल, भेटूया लवकरच. जय हिंद, जय महाराष्ट्र, गुड नाईट.